अफजल खानाचा वध झाल्यापासून आलमगीर औरंगजेब कमालीचा अस्वस्थ झाला होता. औरंगजेबाला आपला गुस्सा काबूत ठेवणं शक्य होत नव्हतं. तमाम हिंदुस्थानाला मुघल साम्राज्याने आपल्या मगरमिठीत घेतलं होतं. पण महाराष्ट्रात रयतेच्या राज्याची स्थापना करून दख्खनच्या छाव्याने म्हणजेच शिवरायांनी मुघल सल्तनेविरुद्ध बगावत केली होती. छत्रपती शिवरायांनी अनेक मुघल सरदारांना आसमान दाखवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे दिल्लीच्या तख्ताचे जबरदस्त शत्रू आहेत याची औरंगजेबाला खात्री वाटत होती. मुघल साम्राज्याचा शहनशाह अधिपती होण्यासाठी औरंगजेबाने आपल्या जन्मदात्या पित्याला जेरबंद केलं होतं, तर आपल्या मनसुब्याच्या आड येणाऱ्या सख्ख्या भावांची हत्या केली होती. असा हा औरंगजेब शिवरायांनी मुघल साम्राज्याविरुद्ध केलेल्या बगावतीमुळे पेटून उठला होता. शिवरायांच्या बंडाचा अंगार मुघल साम्राज्याला बेचिराख करून टाकील अशी भीती औरंगजेबाला वाटत होती. शिवरायांचे उलेसे साम्राज्य नेस्तनाबूत करण्यासाठी औरंगजेबाला एक खुंखार सरदाराची आठवण झाली, ज्याचं नाव शाहिस्ते खान. 55 वर्षाचा सरदार शाहिस्ते खान ही त्याची पदवी. त्याचं खरं नाव अमीर उल उमरा नवाब बहादूर मिर्झा अबू तालिब.
मामूजान, हमने आपको खैरियत पूछने नहीं बुलाया. हम आपको बड़ी जिम्मेदारी सौंप रहे हैं.
जापना, आपका हुक्म सर आंखों पर, फरमाइए.
दक्खन का बागी शिवाजी, जिसने मुगल सल्तनत के खिलाफ बगावत की है, उसका नामो निशान मिटा दो. उसने हमारी नींद खराब कर दी है.
शिवाजी, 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 कौन है ये शिवाजी? वो पहाड़ का चूहा? <laughs> उसे तो हम यूं ही दबोच लेंगे. आप बेफिक्र रहो, जल्द ही उसे पकड़कर आपके दरबार में लाऊंगा.
मामूजान, एक बात गौर से सुन लो, तुम्हारी नाकामयाबी से मेरी सल्तनत पे आंच नहीं आनी चाहिए.
मुघल सल्तनत के लिए जान कुर्बान करने के लिए तैयार है ये शाहिस्ता खान.
याद रखो शाहिस्ता खान, अगर शिवाजी तुम्हारी मुट्ठी से निकल गया तो पूरी जिम्मेदारी तुम्हारी होगी. मैं बहाने नहीं सुनूंगा, सिर्फ नतीजा चाहता हूं.
जापनाह, हुक्म सर आंखों पर. आलमगीर, इस बार मैं शिवाजी को जिंदा या मुर्दा आपके कदमों में पेश करूंगा. <laughs> शाहिस्ते खान निघाला. आपल्यासोबत औरंगजेबाची 1 लाखाची सुसज्ज फौज घेऊन निघाला. अनेक हत्ती, उंट, घोडे, दारुगोळ्याचे छकडे, तोफा, शस्त्र सर्व साहित्य घेऊन शाहिस्ते खान निघाला. त्याची फौज सागरासारखी अवढव्य होती. फौजेचा अजस्त्र लोंढा घेऊन तो स्वराज्यावर चाल करत निघाला. शाहिस्ते खानाला पक्की माहिती होती, डोंगरी किल्ल्यांशी झुंज आपल्याला परवडणार नाही. शिवरायांशी लढाई करायची ती मैदानातच. म्हणून खान आला तो पुण्यातील लाल महालात. तेथेच त्याने तळ ठोकला. खानाच्या सैन्याने पुण्याच्या परिसरात प्रचंड लुटमार, जाळपोळ सुरू केली. शिवाजी महाराजांना मोठा प्रश्न पडला, शाहिस्ते खानाला पुण्यातून कसा हुसकावून लावायचा? आणि राजांनी आपल्या सरदारांना बोलावलं. माझ्या मावळ्यांनो, आज आपल्याला एक मोठा डाव साधायचा आहे. शाहिस्ता खान पुण्यात आपल्या लाल महालात ऐशो आरामात बसलाय. 3 वर्षांपासून स्वराज्यावर गदा आणतोय. आता त्याला धडा शिकवायची वेळ आली आहे.
राज, लाल महाल शाहिस्ते खानाच्या फौजेनं घेरलेला आहे. समोरासमोर हल्ला केला तर आपल्या समद्या मावळ्यांच्या जीवावर बेतल.
बरोबर बोलताय प्रतापराव. सरळ भिडलो तर हजारो जीव जातील, पण आपण नेहमीच बुद्धीने लढलो आहोत, बळावर नाही. लाल महालातील गुप्त दरवाजाचा उपयोग करून आपण आत शिरणार आहोत.
राजे, रात्रीच्या अंधारात आपण वाड्यात घुसलो तर शत्रूला थांग पत्ता लागणार नाही. अचानक हल्ला झाला तर त्यांची घाबराट उडेल.
अगदी बरोबर बोललात. शत्रू झोपेत असेल तेव्हा आपण विजेप्रमाणे कोसळू. शाहिस्ते खानाच्या पलंगापर्यंत पोचायचं, त्याचा माज मोडल्याशिवाय स्वराज्याला शांती मिळणार नाही. हीच वेळ आहे मावळ्यांनो, शत्रूच्या हृदयात धडकी भरवायची. उद्या पहाटे शाहिस्ता खान पुण्यातून पळताना दिसला पाहिजे. बहिर्जी, एक काम करा. लग्नासाठी पाहुणे रावळे चाललेत म्हणून वेषांतर करून हत्यारबंद आपले मावळे लाल महालात घुसतील.
राज, अगदी तुम्ही सांगितल्यावर हुकूम, मावळे हमलाबोल करतील.
जय भवानी, जय शिवाजी, हर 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 महादेव.
आणि अखेर ती रात्र उजाडली. शाहिस्ता खान आपल्या जनानखान्यात पहुडला होता. वरातीमध्ये वेषांतर करून शिवाजी राजे आणि त्यांचे मावळे पुण्यात घुसले. लाल महालातच लहानपण गेलेले शिवाजी राजे अगदी बिनचोखपणे लाल महालात घुसले आणि शाहिस्ते खानाच्या जनानखान्यापर्यंत येऊन पोहोचले आणि एकच हल्ला उडाला.
उलटी उलटी पावलं, त्यांना कसं घावलं? उलटी उलटी पावलं, त्यांना कसं घावलं? उलटी उलटी पावलं, त्यांना कसं घावलं? दार कसं लावलं तरी आत आलं. कशी आली, कुठून आली कळत नाही. बया भूताटकी झाली, बया भूताटकी झाली, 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 भूताटकी झाली, बया भूताटकी झाली.
ए, अरे कौन हो तुम? मेरे महल में घुसने की जुर्रत कैसे की? कौन चोर घुस आया है अंदर? शाहिस्ता खान, माझ्या पुण्यात राहून माझ्या प्रजेला त्रास देतोयस, स्वराज्याचा घास घ्यायला बघतोयस. आता पहा मराठा स्वराज्याची ताकद कशी असते. ए, कौन हो, कौन तुम और इतनी रात गए यहां क्या कर रहे हो? मीच शिवाजी शहाजी भोसले, ज्याला तू दरोडेखोर म्हणतोस, पण हा दरोडेखोर नाही, हा स्वराज्याचा रक्षक आहे. शिवाजी भोसला. या अल्लाह! शाहिस्ता खान पुरता घाबरला. आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी महाराज कापून नेतील याची त्याला भीती वाटली. औरंगजेब या घटनेनं भलताच चिडला. त्याने शाहिस्ता खानाची रवानगी थेट बंगालला केली. शिवरायांनी मुघलांना दिलेला हा पहिला मोठा तडाखा होता. अर्थातच हिंदुस्थानातील पहिली सर्जिकल स्ट्राईक. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे पुनश्च एकदा कल्याणपेठ तरुण मित्रमंडळ सहर्ष आभारी आहोत. देखाव्याची संकल्पना, लेखन आणि निर्मिती तसेच दिग्दर्शन श्री नितीन रामदास ससाणे.